ऐकलं का मंडळी? श्रावण लागण्या अगोदर आणि आषाढ संपण्या अगोदर एकदा मस्त हा टम्म फुग्यासारखा फुगणारा फुलका आणि सोबत आहे राजस्थानी मटन सालसा. रेसिपी खूप भारी झालेली आहे आणि ही रेसिपी आहे ना अगदीच सिक्रेट मसाल्यातली बनवली आहे. ही रेसिपी मला एक जणांनी पोस्ट केलेली आहे, खूप भारी झाली. करायला इतकी सोपी आणि खायला जर म्हणाल ना अगदी तोंडावर जिभेवर याची चव दिवसभर रेंगाळत राहील, इतकी भारी झालेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना इथं अगदी बेसिक वाटणातला पण चवीला अफलातून असलेला मटन सालसा बनवूया. तर इथं अर्धा किलो मटन घेतलेले आणि मटणामध्ये ना चाप वगैरे हे जास्त घेतलेले आहेत बघा मी. आता याला आहे ना हे मटन मी छान असं स्वच्छ धुवून घेतलं, यातलं पाणी निथळून घेतलेले आणि पाणी निथळल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, एक चमचा हळद घातलेली आहे, बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि अगदी थोडासा ना गरम मसाला घातलाय, जेणेकरून आहे ना गर गरम मसाला आणि जे मसाले घातले ते मटणाच्या आतपर्यंत छान असे मुरले जातील. आता याला आहे ना हा मसाला चांगला असा चोळून घ्यायचा आहे. जितका मसाला छान असा मुरला जातो ना तितकीच या मटण सालशाला चव खूप भारी लागते. आता यावर झाकण ठेवते आणि एक पंधरा ते वीस मिनिटं हे साईडला ठेवूया, त्यामुळे ना मसालेसुद्धा छान असे मुरले जातील. आता इथे एक बेसिक वाटण करायचं आहे, त्यासाठी आहे ना गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे मी आणि त्यावरती आहे ना एक मीडियम साईजचा कांदा ठेवलेला आहे. यावरतीच आहे ना एक ते दीड इंच आलं ठेवलेलं आहे आणि आलं आणि कांदा हा चांगला खमंग खरपूस होईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा बघा जर तुम्ही तेल लावून जरी भाजला ना तरी खूप आहे ना याचा सुगंध भारी येतो. आणि जर तुम्हाला असा कांदा भाजायचा नसेल ना तर डायरेक्ट तुम्ही तेलावरती आहे ना कढईमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. इथं काही बेसिक मसाले घेतलेले आहेत आणि इथं बघा एक चमचा धणं घेतलेले, जावेत्री घेतलेली आहे, अर्धा अगदी थोडासा तुकडा मी जायफळाचा घेतलाय, चक्री फूल घेतलंय, एक चमचा जिरं, दालचिनी घेतलेली आहे, दगडफूल घेतलेले, तीन लवंगा घेतल्यात आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे, अगदी एकच घेतलेली आहे आणि इथं एक तमालपत्र घेतलेले. तर हे सगळे मसाले आहेत ना आपल्याला कढईमध्ये अगदी लो हीटवर भाजून घ्यायचेत आणि या मसाल्यामुळेच आहे ना या मटन सालशाला चव खूप भारी लागते. आता यामध्ये अजून थोडेसे मसाले आपल्याला ॲड करायचे, तर इथं दीड चमचा मी पांढरे तीळ घातलेले आहेत, एक चमचा खसखस घातलेली आहे आणि आता हे सगळे मसाले आहेत ना मीडियम हीटवर सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचेत. तर भाजत असताना आहे ना तेजपत्ता जो होता तमालपत्र, तर आमच्याकडे तमालपत्र म्हणतात, काही ठिकाणी तेजपत्ता म्हणतात, तर ह्या तमालपत्रामुळे ना मसाला व्यवस्थित मला भाजता येत नव्हता, म्हणून आहे ना याचे छोटे छोटे असे तुकडे केले. आणि असे छोटे छोटे तुकडे केल्यामुळे काय होतं ना, मसाला सुद्धा आहे ना आपण मिक्सरमध्ये जेव्हा वाटणार आहोत त्यावेळेला सुद्धा आहे ना छान असा बारीकसर वाटला जातो. आता हा मसाल्यातनं हलकासा सुगंध यायला सुरुवात झाली की हा मसाला आहे ना डिशमध्ये काढून घेते आणि बघू शकताय मसाल्याचा रंग अजिबात चेंज करून दिला नाहीये. आता त्याच कढईमध्ये ना अर्धी वाटी सुकं खोबरं म्हणजे जे की मी भाजून ठेवत असते ते सुकं खोबरं घेतलेले आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर एक वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडासा जास्त घातला ना तर मटण सालसा आहे ना त्याची चव खूप अशी वेगळी येते आणि खायला सुद्धा खूप भारी लागते. तर हे कांदा आणि आपल्याला खोबरं हलकंसं डाग पडेपर्यंत म्हणजे ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथं बघा खडा मसाला जो होता छान असा थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. यावरती झाकण लावूया आणि अगदी बारीकसर याची पूड करून घेऊया. आता ही पूड आहे ना आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची. आपल्याला ही हा जो मसाला बनवलाय हा आपल्याला लगेच वापरायचा नाहीये, तर हा मसाला आहे ना एका साईडला ठेवून देते. तोपर्यंत बघा कांदा, आलं, लसूण, खोबरं भाजलेला सुद्धा आहे ना छान असं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना काढून घेते आणि माझं मिक्सरचं भांडं छोटं आहे त्याच्यामुळे ना हा मसाला मी दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. तर मसाला छान असा वाटून घेतला आणि इथे ना मी एक हंडी ठेवलेली आहे मातीची आणि यावरती ना आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर मातीची हंडी तापायला थोडासा वेळ लागतो म्हणून मी सुरुवातीला आहे ना मातीची हंडी ठेवून घेतली तेल टाकून. आणि इथं ना दोन बॅचमध्ये बघा मसाला वाटून घेतलाय आणि हा सगळा मसाला आहे ना आपल्याला या कडकडीत तेलामध्ये ना तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मी हा मसाला भाजून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, तुमचं आहे ना माझा तुम्ही माझा व्हिडिओ आहे ना पूर्ण बघितल्याबद्दल आहे ना तुमचं मनापासून खरंच thank you. आणि आहे ना काही जण आहेत ना खरंच कमेंट्स करून सांगतात की आम्ही तुमचा व्हिडिओ इथून बघतोय किंवा तिथून बघतोय, मनाला खूप भारी वाटतं आणि आपण कुठंतरी सुरुवात केलेली आहे आणि ती लोकांना आवडतीये याचं सुद्धा एक समाधान मिळतं. तर बघा मसाल्यातनं आहे ना छान असं तेल सुटलं की यामध्ये बारीक कट केलेला एक टोमॅटो घेतला होता आणि तो सुद्धा आहे ना घालून घ्यायचा आहे. टोमॅटो तुम्ही डायरेक्ट आहे ना मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण मी असा कट करून घातलेला आहे कारण आपल्याला मला हे जे मटण सालसा होतं ना ते थोडंसं असं रबरबीत अंगापुरतं पाणी असलेलंच बनवून घ्यायचं होतं, अगदीच याचा पातळसर रसा बनवायचा नव्हता. आणि तसाही बघा मटण सालसा जो असतो ना तो अगदी पातळसर नसतो, आता टोमॅटो छान असा मॅश झाला की यामध्ये ना एक चमचा घरगुती लाल तिखट घातलेले आणि हा मसाला घातल्यानंतर आहे ना परत मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे घरगुती मसाला घातल्यानंतर चांगला असं परतून घेतलं की मॅरिनेशन केलेलं मटण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आहे ना मसाल्यामध्ये छान कोट होईपर्यंत परतून परतून घ्यायचंय. बघा जितकं जास्त मसाल्यामध्ये कोट होईपर्यंत परतून घ्याल ना तितकंच आहे ना याला तवंग आणि चव भारी येते. आता छान असं परतून परतून घेतलेले तर मी काय करणार आहे, यावर झाकण ठेवणार आहे आणि एक पाच ते सहा मिनिटाची फक्त वाफ काढून घेणार आहे. तर पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आणि मटणाला बघा कडेनं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मसालासुद्धा खूप भारी असा भाजला गेला आहे आणि मटणसुद्धा आहे ना त्याचा रंग हलकासा चेंज झालाय. तर ही मातीची हंडी असल्यामुळे ना थोडीशी हालत होती, म्हणून मग मी काय केलं ना एका साईडला बघा कपड्याने अशी पकडून घेतलेली आहे आणि छान असं मटण हे परतवून घ्यायचंय. तर मटण आहे ना हे जितकं जास्त वेळ तुम्ही आहे ना परतून घ्याल ना तितक्याच याला चव तर येतेच, शिवाय तवंगसुद्धा भारी येतो. आणि इथे एक मी तुम्हाला टिप सांगते की बघा आपण मटण परतत असताना आहे ना अगदी हाय फ्लेमवर परतायचं नसतं, त्याच्यामुळं काय होतं त्यातलं जे पाणी आहे ना ते रिलीज होत नाही आणि मटण पटकन असं खालतून करपलं जातं. आता बघा मटण छान परतलं की यावरती झाकण ठेवूया आणि एक वीस ते पंचवीस मिनटं लो हीटवर हे मटण चांगलं गाळ करून घेऊया. अगदी गाळ करायचं नाहीये बरं का. आणि इथं ना एका साईडला बघा मी गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं, जे आपण चपात्याला रेग्युलर वापरतो तेच पीठ आहे. यामध्ये काही नव्हतं घातलेलं, फक्त मीठ आणि तेल घालून आहे ना आणि पाणी घालून याचा चांगला असा गोळा मळून घेतला होता. आणि हा गोळा आहे ना चांगला मुरत ठेवला होता मी, खालती तेल लावून आणि वरतून सुद्धा तेल लावून असा मुरत ठेवला होता. त्याच्यामुळे ना पीठ छान असं मुरलं जातं आणि जो फुलका आहे ना अगदी जास्त वेळ असाच फुललेला फुललेला राहतो. तर यातला एक आहे ना लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा काढून घेणार आहे आणि याचा आहे ना आपल्याला फुलका बनवायचा आहे. तर इथं आहे ना फुलका बनवत असताना आहे ना थोडंसं आपण जसं पोळी चपातीला तेल लावून घेतो तसं तेल लावून घेतलं ना तर त्या फुलक्याला बघा पदर छान सुटले जातात. आता इथं हा फुलका छान असा लाटून घेते मी. तर फुलका लाटत असताना आहे ना अगदी जास्त तेल पीठसुद्धा नाही टाकायचं, नाहीतर काय होतं ना फुलका अगदीच पांढरा शुभ्र दिसतो जास्त पीठ टाकल्यामुळं आणि शिवाय ना तो कडकसुद्धा होतो. तर अगदी जेमतेम पिठामध्ये हा फुलका चांगला असा लाटून घेते आणि हा लाटत असताना आहे ना जितका तुम्ही उलट पलट करून लाटून घ्याल ना तितकाच बघा अगदी चारी बाजूनी छान लाटला जातो. आता एका साईडला मी तवा गरम करायला ठेवला होता, त्यावरती ना हा फुलका घालून घ्यायचा आहे आणि ॲल्युमिनियमच्या आहे ना तव्यावरती फुलका किंवा चपाती घालत असताना आहे ना त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्याच्यामुळे ना चपाती असू द्या नाहीतर मग तो फुलका असू द्या अजिबात चिकटला जात नाही. आता एका साईडने ना हा फुलका भाजून घेतला ना की मी तवा काढून घेते आणि यावरती एक जाळी ठेवते आणि त्यावर जाळीवरती ना हा फुलका असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना त्याची चव खमंग अशी लागते. जर तुम्हाला गॅसवर जर भाजायचा नसेल ना तर मी तुम्हाला आहे ना डायरेक्ट तव्यावरती कसा भाजायचा तो सुद्धा दाखवलेला आहे. तर ज्यांना असं वाटतं की गॅसवरचं नको तर एखाद दिवस काही नाही चालतं, एखाद्या दिवस आपण रेग्युलर काही गॅसवर डायरेक्ट शिजवलेलं अन्न खात नाही, आपण तव्यामध्ये, टोपामध्ये किंवा कढईमध्ये शिजवलेलंच अन्न खातो. आता इथं हा फुलका बघा चांगला भाजून घेतलाय आणि बघू शकताय काय भारी दिसतोय हा फुलका, जसा आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो ना अगदी सेम तसाच झालेला आहे. आणि खरं सांगते हा फुलका आहे ना अजिबात कडक झाला नाही, कारण याला आतून तेल लावलं होतं त्याच्यामुळे ना या फुलक्याला आतून पदरसुद्धा खूप भारी असे सुटले जातात. तर इथं ना मी हे सगळे फुलकेत ना करून घेते आणि काही फुलकेत ना तुम्हाला दाखवण्यासाठी बघा मी तव्यावरती सुद्धा करून घेतलेले आहेत आणि तव्यावरती सुद्धा ना बघू शकताय फुलका छान असा फुगला जातोय, खूप भारी दिसतोय हा फुलका. आणि खरं तर आहे ना फुलका आणि हे मटण
मटण याचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं. आणि इथं बघा पंधरा ते वीस मिनटं झाली बरोबर आणि वीस ते पंचवीस मिनटामध्ये ना हे मटणसुद्धा चांगलं असं शिजलेलं आहे. तर इथं हे मटण आहे ना तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, पण असं मोकळं मटण शिजवल्याची चव भारी लागते. आता जो आपण मसाला सुरुवातीला बनवला होता मटण सालसा, तो मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथं एक ते दीड चमचा मी तीन ते चार जणांसाठी वापरलेला आहे, म्हणजे मसाल्याचं प्रमाण सांगितलं मी इथं तुम्हाला. आणि हे कालवण आहे ना तीन ते चार जणांसाठी अगदी आरामात पुरतं.
तर मटण चेक करूया. तर मटणसुद्धा आहे ना मस्त असं शिजलेलं आहे, अगदीच गाळसुद्धा नाही झालेलं आणि अगदीच कच्चंसुद्धा नाही राहिलेलं. तर आता आपण आहे ना प्लेटिंग करूया, सर्व करून घेऊया. तर त्यासाठी ना अगदी राजस्थानी पद्धतीनं इथं सर्व करणार आहे मी. तर कांदा, टोमॅटो आणि फुलका. तर राजस्थानमध्ये बघा असाच कटोरीमध्ये बाऊलमध्येच सर्व केलं जातं. तर ही रेसिपी आहे ना तुम्ही या आषाढामध्ये नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी थोडीशी जर या तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्याच्यामुळे ना मला खूप छान वाटेल, बरं वाटेल. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि